नमस्कार, Bhakt Niwas या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत जात्यावरील संक्रांतीची पारंपरिक ओवी. ओवी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पहिली माझी ओवी ग संक्रांतीच्या सणापाशी. पहिली माझी ओवी ग संक्रांतीच्या सणापाशी. सूर्य आला रथात प्रकाश दाही दिशी. सूर्य आला रथात प्रकाश दाही दिशी. काळ्या ग मातीचं सुगळ आणलं कुंभारानं. काळ्या ग मातीचं सुगळ आणलं कुंभारानं. हळद कुंकू वाहून पूजलं सुवासिनीनं. हळद कुंकू वाहून पूजलं सुवासिनीनं. तीळ आणि गूळ दोन्ही झाले ग एकत्र. तीळ आणि गूळ ग दोन्ही झाले एकत्र. गोड बोला सारे फिटले मनाचे अंतर. गोड बोला सारे फिटले मनाचे अंतर. जात्याच्या सुरात ओवी गाते मी सुगरण. जात्याच्या सुरात ओवी गाते मी सुगरण. लेकीला माहेरी संक्रांतीचं आमंत्रण. लेकीला माहेरी संक्रांतीचं आमंत्रण. नदीच्या काठावर सुगडाची मांडणी. नदीच्या काठावर सुगडाची मांडणी. सौभाग्याचं लेण ल्याली माझी ग साजिनी. सौभाग्याचं लेण ल्याली माझी ग साजिनी. ऊस आणि गाजर बोर आणि पावट्याच्या शेंगा. ऊस आणि गाजर बोर आणि पावट्याच्या शेंगा. लुटलं ग वान सुटला आनंदाचा पिंगा. लुटलं ग वान सुटला आनंदाचा पिंगा.
सण हा भाग्याचा तिळगुळाची गोडी. सण हा भाग्याचा तिळगुळाची गोळी. सदा राहो सुखी ही संसाराची गजोळी. सदा राहो सुखी ही संसाराची गजोळी. माहेराची ओढ मोठी संक्रांतीच्या सणाला. माहेराची ओढ मोठी संक्रांतीच्या सणाला. कळकळून भेटे लेक तिच्या ग आईला. कळकळून भेटे लेक तिच्या ग आईला. पहिली माझी ओवी संक्रांतीच्या सणाला. पहिली माझी ओवी संक्रांतीच्या सणाला. तिळगुळ घ्या हो गोड बोला म्हणायला. तिळगुळ घ्या हो गोड बोला म्हणायला. दुसरी माझी ओवी ग सूर्यनारायण देवा. दुसरी माझी ओवी ग सूर्यनारायण देवा. उत्तरायण काळ मनी आनंदाचा ठेवा. उत्तरायण काळ मनी आनंदाचा ठेवा. तिसरी माझी ओवी ग काळ लुगड नेसली. तिसरी माझी ओवी ग काळ लुगड नेसली. संक्रांत माऊली माझ्या अंगणात बसली. संक्रांत माऊली माझ्या अंगणात बसली. चौथी माझी ओवी ग सुगड पूजली दारी. चौथी माझी ओवी ग सुगड पूजली दारी. हरभरे अन बोर भरली सुगड भारी. हरभरे अन बोर भरली सुगड भारी. पाचवी माझी ओवी ग वान लुटते सुहासिनी. पाचवी माझी ओवी ग वान लुटते सुहासिनी. सौभाग्याचं देण मागते देवासमोर उभी राहुनी. सौभाग्याचं देण मागते देवासमोर उभी राहुनी.
सहावी माझी ओवी ग लेक लाडकी माहेरी. सहावी माझी ओवी ग लेक लाडकी माहेरी. संक्रांतीच्या सणाली बापाच्या दरबारी. संक्रांतीच्या सणाली बापाच्या दरबारी. सातवी माझी ओवी ग गुळाचा गोडवा जीवाला. सातवी माझी ओवी ग गुळाचा गोडवा जीवाला. प्रेमाचा हा सण जोडी नात्यांच्या बंधनाला. प्रेमाचा हा सण जोडी नात्यांच्या बंधनाला. आठवी माझी ओवी ग धनधान्य येईल घरी. आठवी माझी ओवी ग धनधान्य येईल घरी. बळीराजा सुखी संक्रांत सण हा करी. बळीराजा सुखी संक्रांत सण हा करी. नववी माझी ओवी ग जाते फिरते गोलात. नववी माझी ओवी ग जाते फिरते गोलात. भक्तीचा हा सूर उमटतो या घरात. भक्तीचा हा सूर उमटतो या घरात. दहावी माझी ओवी ग संक्रांत आली थाटात. दहावी माझी ओवी ग संक्रांत आली थाटात. आनंदाचा सण साजरा करूया जोशात. आनंदाचा सण साजरा करूया जोशात.
पहिली ओवी गौराईला संक्रांतीचा सण आला. पहिली ओवी गौराईला संक्रांतीचा सण आला. तिळगुळ घ्या हो गोड बोला सुखाचा वर्षाव झाला. तिळगुळ घ्या हो गोड बोला सुखाचा वर्षाव झाला. दुसरी ओवी सूर्याला उत्तरायण सुरू झाले. दुसरी ओवी सूर्याला उत्तरायण सुरू झाले. अंधाराचे दिवस सरले प्रकाशाचे पर्व आले. अंधाराचे दिवस सरले प्रकाशाचे पर्व आले.
तिसरी ओवी सुगडाला मांडल ग पूजेला. तिसरी ओवी सुगडाला मांडल ग पूजेला. शेंगा बोर ऊस अर्पण या देवाला. शेंगा बोर ऊस अर्पण या देवाला. चौथी ओवी सखीला वान लुटूया ग हर्षाने. चौथी ओवी सखीला वान लुटूया ग हर्षाने. सौभाग्याचं लेन ल्याली नटली ग दर्शने. सौभाग्याचं लेन ल्याली नटली ग दर्शने. पाचवी ओवी मायेला तिळगुळ देऊन सांदू नाती. पाचवी ओवी मायेला तिळगुळ देऊन सांदू नाती. मना मनातील द्वेष विसरून जपा ग प्रेम प्रीती. मना मनातील द्वेष विसरून जपूया ग प्रेम प्रीती. मना मनातील द्वेष विसरून जपूया ग प्रेम प्रीती. जात्यावरची ही गाणी संक्रांतीचा हा थाट. जात्यावरची ही गाणी संक्रांतीचा हा थाट. आनंदाने सजवूया जीवनाची ही वाट. आनंदाने सजवूया जीवनाची ही वाट. जात्यावरी बसले ग हात माझा चालतो. जात्यावरी बसले ग हात माझा चालतो. संक्रांतीच्या सणाला तिळगुळ मी वाटतो. संक्रांतीच्या सणाला तिळगुळ मी वाटतो. काळ्या मातीच्या उदरात ऊस डोलतो डौलात. काळ्या मातीच्या उदरात ऊस डोलतो दौलात. संक्रांतीच्या ओव्या गाते मी माझ्या अंगणात. संक्रांतीच्या ओव्या गाते मी माझ्या अंगणात.